नमस्कार, स्वागत आहे आपलं umarkhed_न्यूज_नेटवर्क या चॅनलमध्ये. आपण पाहताय umarkhed_न्यूज_नेटवर्क, आवाज जनतेचा. थेरडी बोरी गाडी या बंदी भागातील गावांमध्ये मंजूर झालेल्या रस्त्यांचे रखडलेले काम पूर्ण न केल्यास तालुकास्तरीय हजारोंचा भव्य मोर्चा काढू, विद्वान_केवटे यांची घोषणा. भारतीय स्वातंत्र्याला 76 वर्षे होत असताना महाराष्ट्राच्या yavatmal जिल्ह्यातील उमरखेड तालुक्याच्या बंदी भागातील पैनगंगा अभयारण्य क्षेत्रातील अनेक गावे आजही मूलभूत सुविधांपासून वंचित असलेली पाहायला मिळत आहेत. या मूलभूत सुविधा नागरिकांना मिळालेल्या नाहीत. केंद्र सरकार स्मार्ट सिटीचे स्वप्न पाहत आहे, परंतु उमरखेड तालुक्यातील बंदी भागातील गोरगरिबांचे रस्त्याचे स्वप्न देखील पूर्ण झालेले नाही. आणि यासाठी बांधकाम विभागातील किंवा संबंधित विभागातील प्रशासकीय अधिकारी तथा विकासाबद्दल उदासीन भूमिका असणारे लोकप्रतिनिधी यांच्यामुळे गरीब जनतेचे जीवन त्रासदायक झालेले आहे. आमच्याकडे कुणीही लोकप्रतिनिधी विचारपूस करायला येत नाहीत, केवळ निवडणुकांमध्येच आमच्याशी संपर्क साधतात. मात्र आता आम्ही आमचे अधिकार प्राप्त करून घेऊ आणि कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही, अशी भूमिका यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त केली. बंदी भागामध्ये कुठेही जवळपास महाविद्यालय नसताना उमरखेड तालुका स्तरावर तहसील आणि विविध शासकीय विभागांमध्ये आपली कागदपत्रे काढण्यासाठी आणि व्यवहार करण्यासाठी, शिक्षणासाठी विद्यार्थी युवकांना, बेरोजगारांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आणि तमाम नागरिकांना तालुक्याला यावं लागतं. त्यासाठी नेमका रस्ता कुठे आहे, तो गायब झालेला आहे की काय आणि जावं कुठून, हा मोठा प्रश्न तिथल्या नागरिकांना पडलेला आहे. चारचाकी वाहन किंवा दुचाकी एवढेच काय तर पैदल चालणे देखील जिकिरीचे झालेले आहे. एखादा रुग्ण उद्या दवाखान्यात नेत असताना अशा त्रासदायक रस्त्यांमुळे दगावला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल काय, अशी भूमिकाही गावकऱ्यांनी मांडली. अशी अवस्था एकंदरीत या सर्व रस्त्यांची झालेली आहे. मंजूर असलेल्या रस्त्याचे तात्काळ बांधकाम पूर्ण करावे असे नागरिकांनी आपल्या वक्तव्यातून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मंजूर झालेल्या रोडचे बांधकाम पूर्ण न झाल्यास भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेद्वारे येत्या काळामध्ये उमरखेड तालुकास्तरीय हजारोंचा मोर्चा काढून झोपलेल्या प्रशासनाला जागे करू, असा इशारा देखील गावकऱ्यांनी यावेळी दिला. umarkhed_न्यूज_नेटवर्क प्रतिनिधी मिलिंदजी चिकाटे.
या रस्त्याबद्दल दोन शब्द सांगतो, कारण आपल्या गाडी ते बोरी हा रस्ता 2 वर्षापासून मंजूर झालेला आहे. डांबरीकरणमध्ये या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची ही रस्ता करण्यात आलेली नाही आहे आणि किरकोळ जे डागडूगचं काम होतं ते पण या ठिकाणी व्यवस्थित केलेलं नाही आहे. जो सोंदाबीपासून ते खरबीपर्यंत जो रस्ता आहे जो केमिकलयुक्त रस्ता आहे, हा प्रस्ताव पाठवला आहे, त्यामध्ये आपल्याला डागडुगीचं काम मंजूर झालं होतं आणि त्या डागडुगीच्या कामामध्ये हे काम आपलं डागडुगी जे आहेत जे दगड टाकून सन्या किंवा मुरुम टाकून त्याच्यावर पॅचेस टाकायचे होते, ते पॅचेस काम केलेलं नाही आहे आणि याच्यावरून फक्त मुरुम टाकलेला आहे. आणि आमच्या इथं एक रुग्णसेविका म्हणलं, सेविका म्हणलं तर एक या ठिकाणी छोटीशी PHC आहे आणि या PHCला डिलिव्हरी जर पेशंट आला किंवा नॉर्मल डिलिव्हरी जर नसेल तर आम्हाला किनवट किंवा आदिलाबाद न्यावं लागते आणि किनवट आदिलाबाद नेण्यासाठी आम्हाला थेरडी टू खरबीपर्यंत हा रस्ता जातो आणि थेरडी तो खरबीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर आमचे कोणत्याही पद्धतीची ॲम्ब्युलन्स जात नाही.
कोणच राहत नाही, कोणी होऊ शकत नाही. न्या म्हणते डायरेक्ट. जात नाही, काय जात नाही.
अतिशय खड्डे जास्त प्रमाणावर आहेत व बस आमची जी ST महामंडळ आहे आणि त्या महामंडळाची वाहतूकची बस आहे, ती बस आमची किनवटपर्यंत अजिबात जात नाही आणि उमरखेड डेपोची जी गाडी आहे किनवट गाडीपर्यंत थांबते आणि किनवट डेपोचा जो बस आहे तो आम्हाला जवळपास 4 ते 5 दिवसापासून पावसाच्या कारणास्तव बंद झालेली आहे आणि आमच्या हा नागरिकांना जाण्या येण्यासाठी किंवा तहसीलच्या कामासाठी फार कठीण परिस्थिती, अतिशय त्रास होतो.
जात गाडी बरी पण बंद आहे, बंद आहे. उमरखेड.
आणि इतकेच बोलून माझे दोन शब्द.
शंका स्वरूपात येतो आहे. मी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आणि भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाला या व्हिडिओच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही सूचना देत आहो की जर आपण लवकरात लवकर या रस्त्याच्या संदर्भामध्ये कुठलेही ठोस पावलं उचलले नाही तर आम्हाला संबंधित विभागावरती, संबंधित कार्यालयावरती हजारोंचा संवैधानिक मोर्चा घेऊन आम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल आणि त्याच्या पुढील परिणामास इथलं जबाबदार प्रशासन पूर्णतः जबाबदार राहील ही तुम्हाला या माध्यमातून मी सूचना देतो. या umarkhed_न्यूज_नेटवर्क चॅनलनी आमचं हे जे म्हणणं आहे, ही जी नागरिकांची थेरडीची जी समस्या आहे ती जाणून घेतली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. धन्यवाद.